या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा 12 तास विद्युत पुरवठा उपलब्ध व्हावा या प्रमुख मागणीला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे गोंदिया जिल्हा कार्याध्यक्ष महेश उर्फ मिथुन मेश्राम व अर्जुनी मोरगाव तालुका अध्यक्ष सुरेश खोब्रागडे यांच्या नेतृत्वात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं दिनांक 28 जानेवारीपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं असून आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच होतं, परंतु शासन व प्रशासनानं अजून देखील दखल घेतलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये शासनाप्रती पुन्हा नाराजी निर्माण झाली आहे. तर तिसऱ्या दिवशी उपोषणस्थळी अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयातील चमूंनी येऊन उपोषणकर्त्यांची आरोग्य तपासणी केली असता काही उपोषणकर्त्यांची शुगर, बीपी, वजन कमी झाल्याचं दिसून आलंय, तर काहींची बीपी वाढली होती, तर शुगर कमी झाल्यानं उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळत असल्याचं वैद्यकीय आरोग्य तपासणीत आढळलं आहे. तर अर्जुनी मोरगाव तालुका हा नक्षलग्रस्त व जंगलव्याप्त परिसर असून शेतकरी आपल्या मुलांना सोडून रात्री शेतात शेतीला पाणी देण्यासाठी जात असतात. साप, विंचू तसेच वन्य प्राण्यांच्या दहशतीत शेतकऱ्यांना काम करावं लागतं. अनेक वेळी रात्री शेतकऱ्यांवरती वन्य प्राण्यांनी हल्ले चढवून आणलेत, शेतकऱ्यांना ठार केलंय तर काही शेतकऱ्यांना जखमी सुद्धा केलंय. शासन किती शेतकऱ्यांचा अजून बळी घेणार? तरीही ऊर्जा विभाग रात्रीच्या वेळेस 8 तास विद्युत पुरवठा शेतीला पाणी देण्यासाठी केला जातोय, तर काही शेतकऱ्यांची डिमांड पावती भरून सुद्धा विद्युत जोडणी अद्याप देखील केलेली नाही. यामुळे शेतकरी कंटाळले आहेत. म्हणून शासनानं शेतकऱ्यांचे सुरू असलेले 12 तास विद्युत पुरवठा करण्याची मागणी मंजूर करावी. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रशेखर ठवरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष घनश्याम धामट, कार्याध्यक्ष प्रमोद पाऊल झगडे, श्यामदेव रेहपाडे, सय्यद युसुफ अली, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष योगेश नाकाडे, शहाजी बोरकर, मिलिंद गजभिये, प्रणय शेंडे, आकाश ठवरे यांसह अनेक शेतकऱ्यांनी उपोषणाला पाठिंबा दिलाय. जोपर्यंत ऊर्जा विभाग गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 12 तास विद्युत पुरवठा करणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील असा पवित्रा उपोषणकर्ते व शेतकऱ्यांनी घेतला असून आता ऊर्जा विभाग काय निर्णय घेते याकडे तालुक्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
मी यशवंत पांडुरंग भोवते बोलत आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस सुरू आहे, तरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. शासनाने तुरंत याचा निर्णय घ्यावा.
आणि शासनाने याचा निर्णय तुरंत घ्यावा आणि आम्हाला 12 तास वीज द्यावा, अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.